आजचा दिवस प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा दिवस आहे. देशाच्या स्वातंत्र्याला अनेक वर्ष पूर्ण झालीत आणि हा उत्सव देशभरात मोठ्या उत्साहात साजरा झाला. शहरांपासून गावांपर्यंत प्रत्येक ठिकाणी तिरंगा मोठ्या दिमाखात फडकला. धामणगाव रेल्वे तालुक्यातही स्वातंत्र्य दिनानिमित्त उत्साहाचे वातावरण होते. शाळा, कॉलेज आणि सरकारी कार्यालयात ध्वजारोहण झालं. विविध कार्यक्रमांची रेलचेल होती. जाणून घेऊया या सोहळ्याचे खास क्षण. स्वातंत्र्य दिनानिमित्त धामणगाव रेल्वे शहरात आणि तालुक्यात सर्वत्र उत्साहाचं वातावरण होतं. सरकारी कार्यालयांमध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. तहसीलदार अभय घोरपडे यांच्या हस्ते तहसील कार्यालयात तर दत्तापूर पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार गिरीश ताथोड यांनी ध्वजारोहण केलंय. यासोबतच पोलिसांनी व्यसनमुक्तीबद्दल जागरूकता निर्माण करण्याकरिता एक बाईक रॅली काढली.
एक गुपित गोष्ट सांगू का?
आज होणाऱ्या 79व्या स्वातंत्र्यता दिवसाच्या
तुम्हाला तुमची बर्थडे माहिती आहे ना, डेट ऑफ बर्थ, तर करायचं काय आहे, ॲस्ट्रोडॉक ॲपवर जा, कोणत्याही ॲस्ट्रोलॉजरच्या सोबत तुमची डेट ऑफ बर्थ शेअर करून बघा, ते तुम्हाला सर्व सांगतील.
माझ्याकडून सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा.
मी पोलीस उपनिरीक्षक सोनाली सुधाकर राठोड, मी पोलीस स्टेशन दत्तापूर येथे कार्यरत आहे. धामणगाव रेल्वे येथे राहणाऱ्या सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
शहरभर अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. नगर परिषदेच्या वतीने काढण्यात आलेल्या पालखी सोहळ्यात सर्व शाळांमधील विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भारतीय जनता पार्टीनेही शहरातून भव्य बाईक रॅली काढली. दिवाणी न्यायालयात देशभक्तींपर गीतांनी वातावरण भारून गेलं होतं.
मी कल्पना खाडे, सहाय्यक अधीक्षक दिवाणी न्यायालय धामणगाव रेल्वे. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या न्यायालयामध्ये फारच उत्साहात 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम पार पडला आहे आणि त्यासाठी माझं जे कर्मचारी वर्ग आहेत, आमचे वकील संघ आहेत, वकील संघाचे अध्यक्ष श्री कावळे साहेब आहेत आणि त्यांच्यासोबत असले आमचे अटर्नी वर्ग आणि पूर्ण सिनियर ज्युनियर सगळे वकील संघ यांच्या मदतीनं हा सगळा कार्यक्रम आज पार पडला आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे त्यांचे आभार मानते आणि आजच्या कार्यक्रमाचे पुनश्च एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दुसरीकडे जडकापटाचे गावातही स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. ग्रामपंचायतीने गेली 3 वर्ष उत्कृष्ट काम करणाऱ्या व्यक्तींना ग्राम गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्याची परंपरा कायम ठेवली. यावर्षीचा पुरस्कार सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर घोणके यांना देण्यात आला. तसेच गावातील दिव्यांगांना निधी वाटप करण्यात आला आणि हात फाउंडेशनच्या सहकार्याने विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटपही करण्यात आलं. यावेळी ठाणेदार किरण औटे यांनी गावात वाद हा आपापसात मिटवण्याचा संदेश दिला.
आमच्या ग्रामपंचायततर्फे दरवर्षी ग्रामगौरव पुरस्कार देण्यात येतो. यावर्षीचा ग्रामगौरव पुरस्काराचे मानकरी मान्य श्री धोंडगे साहेब आणि त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून तत्कालीन संबंधित ठाणेदार आवटे साहेब होते. प्रमुख पाहुणे हे सुरेंद्र भाऊ पंधरे होते. ग्रामपंचायततर्फे अराजकीय लोकांना तसेच गावात काम करणाऱ्या किंवा गावाला सर्व्हिस देणाऱ्या उत्कृष्ट कर्मचाऱ्यांना हा अवॉर्ड देण्यात येतो. मागील 2 वर्षापासून या अवॉर्डची पार्श्वभूमी अशी आहे की आम्ही पहिला अवॉर्ड विक्रांत उईके यांना दिला.
सगळ्यांना नमस्कार. मी सुजित भरपुटे, अध्यक्ष हात फाउंडेशन. 2014 पासून आपण शालेय साहित्य वाटप करत आहे आपल्या धामणगाव पंचायत समितीच्या ठराविक शाळांमध्ये. त्यामध्ये आमची मलकपूरची शाळा असेल, महिमापूरची शाळा असेल, कधी देवगावची शाळा असेल. तसंच यावर्षी आपण हा उपक्रम जळक्याला पण चालू केलेला आहे. आणि दरवर्षी जेव्हा शाळेचा पहिला दिवस असेल, 26 जून, 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, ह्या दिवशी आपण शालेय उपक्रम नेहमी शाळेमध्ये राबवत असतो. दरवर्षी नवीन नवीन शाळेमध्ये आपण हा उपक्रम राबवत असतो आणि दरवर्षी आपण शाळा वाढवत आहे. यावर्षी आपण जळक्या या शाळेमध्ये ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथून पुढील वर्षी पण आपण विद्यमान बॉडीसोबत आणि ग्रामपंचायत सदस्यासोबत हा कार्यक्रम कंटिन्यू.
आजचा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा केवळ ध्वजारोहण आणि कार्यक्रमांपुरता मर्यादित नव्हता, तर तो देशभक्तीची भावना, सामाजिक जबाबदारी आणि एकतेचा संदेश देणारा होता. अशाच उत्साहाने आपण आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी काम करत राहूया.